मित्रांनो, Bigg Boss Marathi च्या घरामधून आत्ताच्या वेळीस एक मोठी बातमी समोर आलेली आहे. कारण नुकताच बिग बॉसच्या घरामधील Ankita Prabhu Walavalkar हिच्यावर प्रेक्षक खूपच मोठ्या प्रमाणात भडकले असल्याची माहिती मिळालेली आहे. नुकताच Bigg Boss Marathi च्या घरामध्ये आपल्यांना जो सदस्य वीक आहे त्याला टार्गेट करायचे असा टास्क मिळालेला. या टास्कमध्ये अंकिताने सूरजला टार्गेट केले, त्यामुळे आता प्रेक्षक अंकितावरती खूपच भडकले आहेत. तिला खूप मोठ्या प्रमाणात ट्रोल करतायत. या आठवड्यामध्ये अंकिताला श्रीफळ नारळ देऊन घरी पाठवा, आम्ही तर हिला बिलकुल वोट करणार नाही असं प्रेक्षक म्हणतायत. याचबरोबर एका नेटकऱ्याने लिहिलंय, हिच्यापेक्षा तर निक्की बरी आहे, किमान सूरजला टार्गेट तरी नाही करत, प्रत्येक वेळी सूरजला सपोर्ट करत असते. तसेच अजून एका नेटकऱ्याने लिहिलंय, अंकिताचे दिवस भरले, या आठवड्यामध्ये अंकिताच बाहेर येणार. तसेच काही प्रेक्षकांनी अंकिताला म्हटलंय, तू सूरजला टार्गेट करून तुझाच गेम खराब केलेला आहे, आता लवकरच या आठवड्यामध्ये तू बाहेर येणार. तर मित्रांनो, यांसारख्या अनेक कमेंट्स करत अंकितावर प्रेक्षक खूप मोठ्या प्रमाणात भडकले आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.